हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असणार आहे. तर मी आता संध्याकाळचा व्हिडिओ काढते. संध्याकाळचे 7 वाजलेत, 7:17 झालेत आणि आत्ता मी व्हिडिओला स्टार्टिंग करते. तर म्हटलं चला, बरेच दिवस माझ्या स्वतःचा व्हिडिओ नाही आहे, तर स्वतः शूट करावा आता व्हिडिओ. तर मी आता असे लांब दिसते कारण मी स्टँडला फोन लावला आहे आणि धरला आहे. आताच देवपूजा माझी झालेली आहे. आताच दिवा लावून घेतलेला आहे. 7:30 वाजत आलेले आहेत आणि मी कपडे घडी करते. शोकेसमधले खूप पसारा झाला होता कपड्यांचा. म्हटलं चला, बसून राहण्यापेक्षा ते काहीतरी काम केलेलं बरं आहे. मग तेच करत होती. आणि इतकी गरमी वाढली आहे ना आता की बस रे बस, भरपूर गरमी वाढली आहे, खूप गरम होतं आहे. बघू शकता तुम्ही, पंखा बंद आहे आणि त्याच्यात भरपूर गरम होतं आहे. तर चला, आपण भेटूया आता बाहेर. आणि इतकी डस्ट येते ना या रूममध्ये पण की खरंच विचारू नका, भरपूर धूळ येते. आणि भांड्यांवर पण तशीच आहे, फ्रीजवरती, शोकेसवर, मशीनवर, सगळीकडे हालत बेकार आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते आता. आणि मी माझे शॉर्ट्स मिनी व्लॉग पण अपलोड करते, तर त्यातून पण तुम्हाला समजत असेल तर जे बघत नसतील त्यांनी प्लीज ते बघा. तर चला, मी बॅक कॅमेराने दाखवते तुम्हाला. दिसत असेल तुम्हाला, मी दाखवते. बघू शकता कशी धूळ आहे ती. इथे पण तशीच हालत आहे धुळीची सेम. रोज 2 दिवस झाले असतील ह्याला पुसून तरी पण. आणि इथं पण बघू शकता तुम्ही, सेम आहे. कुठून येते माहीत नाही, पण खरंच खूप धूळ येत असते. मला तर वैताग आला आहे या धुळीचा भरपूर. कुठून येते माहीत नाही आता स्लॅब असून पण. तर तुम्ही कपड्यांचा पसारा बघू शकता किती आहे, मी तुम्हाला दाखवते बघा. माझ्या मागे पण भरपूर आहेत. आणि हे मी अजून खालचे काढलेले नाही आहेत, हे एवढेच काढलेले आहेत जे तुम्हाला आता समोर दिसत आहेत ते फक्त वरचे आहेत. आणि ह्यातले आहे ना 90% तरी माझेच कपडे आहेत, 90 कशाला 99% तरी माझेच कपडे आहेत, त्यांचे फक्त बोटावर मोजण्यासारखे आहेत. आणि हे बघू शकता, मला सकाळी भरपूर असं लागलं आहे, लागलं नाही म्हणता येणार, कापलं आहे म्हणता येईल बोट. खूप त्रास होतो आहे, कामं होत नाही आहेत ह्याच्याने, पण काय करणार, करावी लागत आहेत कामं. तर असो, चला तुम्ही माझ्यासोबत व्हिडिओ कंटिन्यू करा, कुठेही स्किप करू नका. किती पसारा होता म्हणजे कपड्यांचा, त्या घडी केलेत आणि मी सर्व घडी केलेले नाही आहेत. फक्त जो वरचा रॅक होता ना तिथे फक्त माझे ठेवलेले आहेत कुर्ते, बाकीचं सर्व तसंच आहे. कारण मला इतका वैताग आला आहे ना, खरंच खूप कंटाळा आला आहे घरातले कामं करून करून करून. एक दिवस पण सुट्टी नाही, घरातलं करून बाहेर जायचं आणि बाहेरून आल्यावरती वापस घरचं करायचं आणि बाहेरून आल्यावरती मग तिथले कपडे काही आणलं असेल वापस ते सेट करायचं. खूप कंटाळा आला आहे. आणि त्यात तर मला हे असं कापलं आहे ना विचित्र, तुम्हाला दिसतंय का? हां, दिसत आहे, थोडं दिसतंय.
तर तिथे इतकं दुखतंय ना आणि नेमकं लागून लागून कामाच्या हाताला लागलं आहे ना, तर काही कामच होत नाही आहे. त्यामुळे मला तर राहू द्या म्हटलं तसं. सध्या मी जेवढी भांडी घासायची होती म्हणजे सगळी घासले आहेत. तर आता बाकी सगळं सकाळी बघीन. आता बिछाना करते आणि थोडं बसते, कारण आता उद्या परवासाठी मला व्हिडिओ करून ठेवावे लागतील, कारण उद्या परवा हे घरी आहेत, त्यामुळे आत्ताच मला एडिट करून ठेवावं लागेल ते, म्हणजे उद्या परवा मी पोस्ट करू शकते असं. तर उद्या महाशिवरात्री आहे, त्याच्या रिलेटेड मी व्हिडिओ टाकलेले आहेत. ज्यांना कोणाला माहीत नसेल ना तर प्लीज जाऊन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती चेकआउट करा, तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन महाशिवरात्रीची भेटून जाईल. आणि आपले होम टूरचा व्लॉग मी पुढच्या आठवड्यामध्ये देऊन टाकीन, कारण सकाळचं अपलोड करायला काही नाही आहे. सकाळचं रिफ्लेक्शन सगळं उन्हाचं घरात येतं आणि पडदे पिंक असल्यामुळे माझ्या लाईट, ती लाईट म्हणजे तो उजेड माझ्या तोंडावर पिंक कलरचं येतं रिफ्लेक्शन आणि मग कॉपीराईट येतं चॅनलला, त्यामुळे ते नको आहे. मग मी 5 नंतर ट्राय करीन संध्याकाळी, ट्राय नाही, मी 5 नंतरच मग व्हिडिओ शूट करीन. आणि आता ह्यांना तसं पण सेकंड शिफ्ट चालू आहे ना, तर मग मला हाय व्हिडिओ काढायला, तर मी तेव्हाच करीन होम टूरचा व्लॉग आणि नीट होईल सर्व. तर एक मन करतं आहे आत्ता देऊ, एक मन करतं आहे म्हणजे 1 तारखेनंतर देईन, असं चाललं आहे. तर बघू आता कसं काय होतं आहे. सध्या घरही खूप घाण झालं आहे आणि थोडीफार घरामध्ये अजून मला डेकोरेट करायचं आहे, तर बघू कसं काय होतं आहे, त्या हिशोबाने करीन. तर चला मग हा व्हिडिओ मी आता इथे स्टॉप करते. खूप वैताग आला आहे, खूप कंटाळले. आपण आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू नेक्स्ट. तर जे कोणी नवीन असतील त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी टाकलेला सगळ्यात आधी व्हिडिओ तुम्हाला येईल. सो चला, बाय बाय.